नमस्कार, या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अडचणी सोसूनही विमुद्रीकरण प्रक्रियेला पाठिंबा देत असलेल्या जनतेचे मन की बातमध्ये पंतप्रधानांकडून आभार व्यक्त. बेनामी संपत्तीचा कायदा कठोर झाला असून स्वतःचा काळा पैसा वाचवण्यासाठी गरिबांच्या बँक खात्यांचा गैरवापर न करण्याचा पंतप्रधानांचा इशारा. छोटे व्यापारी, शेतकरी तसंच कामगार वर्गानं डिजिटल अर्थव्यवस्थेचा अंगीकार करावा, पंतप्रधानांचं आवाहन. डिजिटल अर्थक्रांतीत देशातल्या इतर नागरिकांना सहभागी करून घेण्यासाठी तरुण वर्गानं पुढाकार घ्यावा, पंतप्रधान. तणावाच्या परिस्थितीत सुद्धा शिक्षणाला प्राधान्य देणाऱ्या जम्मू काश्मीरमधल्या विद्यार्थ्यांचं पंतप्रधानांकडून कौतुक. राज्यात पहिल्या टप्प्यातल्या एकशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि अठरा नगरपंचायतींसाठी मतदान सुरळीत सुरू. हॉंगकॉंग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधू आणि समीर वर्माची अंतिम फेरीत धडक. आणि मोहाली क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडचा पहिला डाव दोनशे त्र्याऐंशी धावांवर आटोपला. आणि आता सविस्तर वृत्त. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय अनेक अडचणींनी भरलेला होता. त्यामुळे या निर्णयाच्या प्रभावातून बाहेर पडण्यासाठी पन्नास दिवस लागतीलच. त्यानंतर सुरळीत स्थितीकडे आपण मार्गस्थ होऊ, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आकाशवाणी आणि दूरदर्शनवरून प्रसारित झालेल्या मन की बात या कार्यक्रमाच्या सव्वीसाव्या भागात त्यांनी आज देशवासियांशी संवाद साधला. सत्तर वर्षांपासून तोंड देत असलेल्या आजारातून सुटका करून घेण्याचा मार्ग सुलभ असूच शकत नाही असं सांगत संभ्रमित करण्यासाठी अनेक प्रयत्न होत असून देखील देशातल्या नागरिकांनी सत्याचा हा मार्ग पूर्ण ओळखला असून देशहिताची ही गोष्ट मनापासून स्वीकारली आहे असं पंतप्रधान म्हणाले.
आपकी कठिनाइयों को मैं भलीभांति समझ सकता हूं, लेकिन जब मैं आपका समर्थन देखता हूं, आपका सहयोग देखता हूं, आपको भ्रमित करने के लिए ढेर सारे प्रयास चल रहे हैं, उसके बावजूद भी कभी कभी मन को विचलित करने वाली घटनाएं सामने आते हुए भी आपने सच्चाई के इस मार्ग को भली भांति समझा है, देश हित की इस बात को भली भांति आपने स्वीकार किया है. पांच सौ और हजार के नोट और इतना बड़ा देश, इतनी करेंसियों की भरमार, अरबों खरबों नोटें और ये निर्णय पूरा विश्व बहुत बारीकी से देख रहा है. हर कोई अर्थशास्त्री इसका बहुत एनालिसिस कर रहा है, मूल्यांकन कर रहा है.
सव्वाशे कोटी देशवासियांना अडचणींचा सामना करावा लागत आहे, मात्र सोनेरी भविष्यासाठी हे पाऊल गरजेचं होतं. हा संकल्प ते पूर्ण करतीलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर सर्वच समर्पणाच्या भावनेतून या निर्णयाशी जोडले गेले आहेत असं ते म्हणाले. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी झटणाऱ्यांचे पंतप्रधानांनी यावेळी आभार मानले. या निर्णयानंतर काही जण आपला पैसा वाचवण्याच्या प्रयत्नात गरिबांना प्रलोभनं दाखवून त्यांचा वापर करत आहेत. मात्र गरिबांच्या आयुष्याशी खेळू नका, बेनामी संपत्तीचा कायदा अतिशय कडक झाला आहे असा इशारा पंतप्रधानांनी यावेळी दिला. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बंद केल्याच्या निर्णयाबद्दल देशातल्या अनेक नागरिकांनी प्रशंसा केल्याचं त्यांनी सांगितलं.
गरीबों को भ्रमित कर, लालच या प्रलोभन की बातें करके, उनके खातों में पैसे डाल करके या उनसे कोई काम करवा करके पैसे बचाने की कुछ लोग कोशिश कर रहे हैं. मैं ऐसे लोगों से आज कहना चाहता हूं, सुधरना न सुधरना आपकी मर्जी, कानून का पालन करना न करना आपकी मर्जी, वो कानून देखेगा क्या करना, लेकिन मेहरबानी करके आप गरीबों की जिंदगी के साथ मत खेलिए.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर नागरिक एकमेकाला मदत करत आहेत अशी अनेक उदाहरणं देशात समोर आली आहेत असं सांगत त्यांनी या संदर्भातली उदाहरणं यावेळी नमूद केली. डिजिटल जगात प्रवेश करण्याची मोठी संधी आपल्याकडे आहे. रोकडरहित व्यवस्था निर्माण करण्यासाठी कॅशलेस सोसायटीच्या दृष्टीनं देशवासीय मोठं योगदान देऊ शकतात. तंत्रज्ञानाच्या जोरावर हे निश्चित होऊ शकतं असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. एका मोठ्या परिवर्तनाच्या कालखंडातून आपण जात आहोत, यासाठी देशातल्या तरुण वर्गानं या महत्त्वाच्या कामात मदत करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
देश को आर्थिक ऊंचाइयों पर ले जाने का अवसर आया है. मेरे नौजवानों, आप मेरी मदद कर सकते हो क्या? मुझे साथ दोगे इतने से बात बनने वाली नहीं है. जितना आज की दुनिया का अनुभव आपको है, पुरानी पीढ़ी को नहीं है. हो सकता है आपके परिवार में बड़े भाई साहब को भी मालूम नहीं होगा और माता पिता, चाचा चाची, मामा मामी को भी शायद मालूम नहीं होगा. आप ऐप क्या होती है वो जानते हो, ऑनलाइन बैंकिंग क्या होता है जानते हो, ऑनलाइन टिकट बुकिंग कैसे होता है आप जानते हो, आपके लिए चीजें बहुत सामान्य है और आप उपयोग भी करते हो, लेकिन आज देश जिस महान कार्य को करना चाहता है, हमारा सपना है कैशलेस सोसाइटी.
या कामात तरुणांनी स्वतःला झोकून दिलं तर एका महिन्याच्या आत जगात आपण आधुनिक हिंदुस्थान म्हणून उभं राहू अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. देशाच्या अर्थव्यवस्थेचा प्रमुख आधारस्तंभ असलेला शेतकरी नव्या बदलांना तसंच कठीण परिस्थितीला जुळवून घेत खंबीरपणे उभा आहे असं सांगत पंतप्रधानांनी शेतकऱ्यांबद्दल गौरवोद्गार काढले. गेल्या वर्षीच्या तुलनेत या हंगामात पीक उत्पादनात चांगली वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये गेले काही दिवस झाले असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर तिथल्या विद्यार्थ्यांनी निर्भयपणे बोर्डाची परीक्षा देणं हे कौतुकास्पद असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. राज्यात आज पहिल्या टप्प्यातल्या एकशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि अठरा नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदान होत आहे. पंचवीस जिल्ह्यात हे मतदान होत असून तीन हजार सातशे पाच सदस्य याद्वारे एकशे सत्तेचाळीस नगराध्यक्ष थेट निवडणार आहेत. या निवडणुकीसाठी प्रशासन यंत्रणेसह पोलीस यंत्रणाही सर्व ठिकाणी नजर ठेवून आहे. एकूण सात हजार सहाशे एक्केचाळीस मतदान केंद्रांवर सुमारे अठ्ठावन्न लाख मतदार मतदान करतील असं निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं सकाळपासूनच उत्साही मतदारांच्या रांगा लागल्या आहेत. मतदार याद्यांमध्ये नावं शोधण्यासाठी संगणक आणि मोबाईल ॲपचा वापर होत असल्यानं मतदारांची मोठी सोय झाली आहे. शहादा इथं नगराध्यक्षपदासाठी दहा तर तेरा प्रभागातल्या सत्तावीस जागांसाठी एकशे दहा उमेदवार रिंगणात आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ले आणि नवनिर्मित देवगड नगरपंचायतीसाठी आज मतदान होत आहे. जिल्ह्यात वेंगुर्ले क्षेत्रातली तीन मतदान केंद्र संवेदनशील म्हणून जाहीर केली आहेत. सकाळपासून संथगतीनं सुरू असलेल्या मतदानाचा वेग दुपारनंतर वाढेल अशी अपेक्षा आमच्या वार्ताहरानं व्यक्त केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात चार नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी अकरा वाजेपर्यंत सरासरी तीस टक्के मतदान झालं. कडक पोलीस बंदोबस्तात अत्यंत शांततेत मतदान सुरू आहे. अमरावती जिल्ह्यात नऊ नगरपालिकांच्या नगराध्यक्षपदासाठी बहात्तर उमेदवारांसाठी एकूण शहाण्णव प्रभागांमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव नगरसेवक पदांसाठी एक हजार त्रेपन्न उमेदवार रिंगणात आहेत. अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव, राहता, राहुरी, देवळाली, प्रवरा आणि पाथर्डी या सात नगरपालिका आणि शिर्डी या एका नगरपंचायतीसाठी मतदान सुरू आहे. या निवडणुकीत नगराध्यक्षपदाकरता त्रेचाळीस तर नगरसेवक पदांसाठीच्या सहाशे पंचावन्न उमेदवार रिंगणात आहेत. केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण विमुद्रीकरणाच्या निर्णयाला प्रसिद्ध उद्योजक रतन टाटा यांनी समर्थन देऊन या निर्णयाचं स्वागत केलं आहे. देशातल्या आतापर्यंतच्या तीन महत्त्वाच्या आर्थिक सुधारणांपैकी विमुद्रीकरण ही महत्त्वाची सुधारणा असून काळ्या पैशाचा सामना करण्यासाठीच्या लढाईला या निर्णयामुळे बळ मिळालं आहे असं टाटा यांनी ट्विटरवर दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितलं. या निर्णयाला देशवासियांचा पाठिंबा आवश्यक आहे असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला हा अत्यंत धाडसी निर्णय असून यामुळे काळा पैसा, करचोरी आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल असं रतन टाटा यांनी म्हटलं आहे.
हॉंगकॉंग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात भारताच्या पी व्ही सिंधूला पराभवाचा सामना करावा लागला. चिनी तैपेईच्या ताई यिंगनं सिंधूचा एकवीस पंधरा एकवीस सतरा असा पराभव केला. पुरुष गटात भारताच्या समीर वर्मानं अंतिम फेरीत धडक मारली असून समीरचा सामना हाँगकाँगच्या एन जी कालोंग एंगस याच्यासोबत होणार आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यान मोहालीत सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारताच्या उपहारापर्यंत एक बाद साठ धावा झाल्या. सलामीला आलेला मुरली विजय अवघ्या बारा धावा करत तंबूत परतला. पार्थिव पटेल आणि चेतेश्वर पुजारा खेळपट्टीवर आहेत. तत्पूर्वी इंग्लंडच्या आठ बाद दोनशे अडुसष्ट धावा झाल्या. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, मात्र बेअरस्टॉच्या एकोणनव्वद धावा वगळता एकाही फलंदाजाला खेळपट्टीवर जम बसवता आला नाही. संघाच्या बत्तीस धावा झाल्या असतानाच इंग्लंडचा पहिला गडी बाद झाला. उपहारापर्यंत चार बाद ब्याण्णव अशी इंग्लंड संघाची स्थिती होती. भारताच्या गोलंदाजीपुढे इंग्लंडची फलंदाजी ढेपाळली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या एक बाद त्र्याहत्तर धावा झाल्या होत्या. आणि शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. अडचणी सोसूनही विमुद्रीकरण प्रक्रियेला पाठिंबा देत असलेल्या जनतेचे मन की बातमध्ये पंतप्रधानांकडून आभार व्यक्त. बेनामी संपत्तीचा कायदा कठोर झाला असून स्वतःचा काळा पैसा वाचवण्यासाठी गरिबांच्या बँक खात्यांचा गैरवापर न करण्याचा पंतप्रधानांचा इशारा. छोटे व्यापारी, शेतकरी तसंच कामगार वर्गानं डिजिटल अर्थव्यवस्थेचा अंगीकार करावा, पंतप्रधानांचं आवाहन. डिजिटल अर्थक्रांतीत देशातल्या इतर नागरिकांना सहभागी करून घेण्यासाठी तरुण वर्गानं पुढाकार घ्यावा, पंतप्रधान. तणावाच्या परिस्थितीत सुद्धा शिक्षणाला प्राधान्य देणाऱ्या जम्मू काश्मीरमधल्या विद्यार्थ्यांचं पंतप्रधानांकडून कौतुक. राज्यात पहिल्या टप्प्यातल्या एकशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि अठरा नगरपंचायतींसाठी मतदान सुरळीत सुरू. हॉंगकॉंग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात पी व्ही सिंधू पराभूत. आणि मोहाली क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडचा पहिला डाव दोनशे त्र्याऐंशी धावांवर आटोपला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.